नमस्कार मित्रांनो, आज आपण TET परीक्षेमध्ये आलेला एक प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की Ca2+ आयनमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? या ठिकाणी आपल्याला तीन कन्सेप्ट पाहिजेत, एक आयन्स, इलेक्ट्रॉन्स आणि ॲटम. एक एक करून त्या तिन्ही कन्सेप्ट आपण पाहूयात. या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम सांगितलेलं आहे, तर कॅल्शियमचा अणुअंक हा 20 आहे. कोणत्याही ॲटमच्या केंद्रकामध्ये असणारे प्रोटॉन आणि त्याच्या केंद्रकाभोवती फिरणारे इलेक्ट्रॉन यांची संख्या समान असते, म्हणून तर तो ॲटम काय असतो? न्यूट्रल असतो, म्हणजे त्याच्यावर कोणता चार्ज नसतो. प्रोटॉनवर पॉझिटिव्ह चार्ज आणि इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो. जेवढे प्रोटॉन असतील तेवढेच इलेक्ट्रॉन्स असतात त्या ॲटममध्ये. प्रोटॉनच्या आणि इलेक्ट्रॉनच्या बॅलन्स्ड संख्येमुळे तो ॲटम, तो अणू हा इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतो. मग आयन फॉर्मेशन कसं होतं बघा. कॅल्शियमचा आयन याच्यामध्ये चार कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन्स डिस्ट्रीब्यूट केलेले असतात. पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8, तिसऱ्यात 8 आणि चौथ्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात. तर कॅल्शियमचा आयन काय करतो, जे शेवटच्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन आहेत तर ते गमावतो आणि काय फॉर्म होतं, Ca2+ हा आयन तयार होतो. त्याच्यावर 2+ असं का होतं, तर इलेक्ट्रॉन्स कमी झाले आणि प्रोटॉनची संख्या मात्र तेवढीच राहिली, त्यामुळे कॅल्शियमच्या ॲटमवर एक्स्ट्रा 2+ प्लस चार्ज कशामुळे, तर प्रोटॉनच्या अधिकतेमुळे. म्हणून कॅल्शियमच्या ॲटमवर पॉझिटिव्ह चार्ज, 2 पॉझिटिव्ह चार्ज जास्त असतो आणि अशा पॉझिटिव्ह चार्ज असणाऱ्या आयन्सला कॅटायन असं म्हटलं जातं. दुसरा एक आयनचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये ॲटम काय करतात तर इलेक्ट्रॉन स्वीकारतात. जसं की ऑक्सिजन काय करतं की 2 इलेक्ट्रॉन स्वीकारतं. 2 इलेक्ट्रॉन स्वीकारले म्हणजे ॲटममध्ये 2 इलेक्ट्रॉन्स जास्त झाले. आपल्याला माहिती आहे की इलेक्ट्रॉनवर कोणता चार्ज असतो, निगेटिव्ह. म्हणजे या ठिकाणी ऑक्सिजनच्या ॲटमने ज्याने इलेक्ट्रॉन स्वीकारलेत त्या ॲटममध्ये इलेक्ट्रॉनची संख्या 2 ने अधिक झाली, म्हणजेच काय झालं की त्याच्यावर असणारा इलेक्ट्रिक चार्ज हा 2 ने वाढला, पण तो मायनस आहे कारण निगेटिव्ह चार्ज कशावर असतो, इलेक्ट्रॉनवर. म्हणून ऑक्सिजनचा आयन तयार होत असताना O2- असा आयन तयार होतो आणि अशा निगेटिव्ह चार्ज असणाऱ्या आयनला काय म्हटलं जातं, तर ॲनायन असं म्हटलं जातं. लक्षात आलं? आपला प्रश्न जो होता, प्रश्न काय होता आपला, कॅल्शियम 2+ आयनमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील. मग आता सांगा बरं, कॅल्शियम 2+ आयनमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील. बघा, कॅल्शियम काय करतोय, 2 इलेक्ट्रॉन गमावतोय, त्यामुळेच त्याच्यावर 2+ असा चार्ज येतो. म्हणजेच ऑलरेडी त्याच्याकडे 20 इलेक्ट्रॉन, 20 इलेक्ट्रॉन आहेत आणि या 20 इलेक्ट्रॉनमध्ये 2 इलेक्ट्रॉन गमावल्यानंतर Ca2+ तयार होतो, म्हणजे 20 मधून 2 वजा होतील आणि आपलं उत्तर काय असणार आहे, 18 इलेक्ट्रॉन कॅल्शियमच्या Ca2+ आयनमध्ये असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं बरोबर उत्तर आहे 18 इलेक्ट्रॉन Ca2+ आयनमध्ये असणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.